हिरकणी ही शिवकालीन महाराष्ट्रातील एक साधी पण पराक्रमी स्त्री होती. तिचा जन्म रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या एका छोट्या गावी झाला. ती एक गवळण होती. तिचे जीवन साध्या व दैनिक कामात व्यतीत होत असे. तिच्या मृत्यूची नेमकी माहिती उपलब्ध नाही, परंतु तिच्या शौर्यकथेने आजही लोकांच्या मनात अजरामर स्थान मिळवले आहे. हिरकणीच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा प्रसंग रायगड किल्ल्याशी संबंधित आहे. त्या दिवशी हिरकणी दूध विक्रीसाठी किल्ल्यावर आली होती. किल्ल्याचे दरवाजे सूर्यास्तानंतर बंद होण्याची प्रथा होती. त्या दिवशीही दरवाजे बंद झाले, पण हिरकणी किल्ल्यातच अडकून राहिली. तिच्या नवजात बाळाला घरी दूध प्यायचे होते आणि बाळाला तीव्र तिची गरज होती. त्या परिस्थितीत तिच्या मातृत्वाच्या प्रेमाने तिला मोठे सहाय्य करण्याची प्रेरणा दिली. किल्ल्याच्या उंच कटड्यावरून खाली उतरणे ही अशक्य गोष्ट होती, परंतु हिरकणीने आपल्या धाडसाने आणि आत्मविश्वासाने हा अशक्य वाटणारा पराक्रम साध्य केला. तिने कडाच्या धोकादायक भागावरून रात्रभर प्रयत्न करत खाली उतरण्यासाठी मार्ग काढला. हा तिचा सहाय्यपूर्ण प्रवास केवळ तिच्या बाळाच्या प्रेमामुळे शक्य झाला. सकाळी गावात पोहोचून आपल्या बाळाची काळजी घेतल्यावर तिच्या पराक्रमाची गोष्ट गावामध्ये पसरली. हिरकणीची ही कथा केवळ मातृत्वाच्या शक्तीची नाही, तर एक सामान्य स्त्रीच्या असामान्य साहसाची आहे. शिवाजी महाराजांनाही तिच्या धाडसाबद्दल समजल्यावर प्रभावित होऊन त्यांनी त्या कड्याला हिरकणी कडा असे नाव दिले आणि तिला सन्मान दिला. हिरकणीची कथा ही आजही धैर्य, प्रेम आणि संघर्षाचे प्रतीक म्हणून ओळखली जाते.
विहा इंटरनॅशनल स्कूल बदलापूर पूर्वेतील सर्वोत्तम शाळा होण्यासाठी कटिबद्ध आहे. पारंपरिक आणि शैक्षणिक पद्धतीचा उत्कृष्ट संगम साधत आंतरसांस्कृतिक समज वाढवणारी ही शाळा ICSE अभ्यासक्रमाच्या माध्यमातून एकात्मिक अभ्यासक्रम प्रदान करते. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व आणि बौद्धिक विकासासाठी योग्य शाळेचा शोध घेत असाल, तर विहा इंटरनॅशनल स्कूल हेच तुमचे योग्य स्थान आहे.
धन्यवाद. अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व आणि फॉलो, लाईक, शेअर करा.